राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सदर घटना लोकांच्या मनोरंजनासाठी बनवित असून त्याचा जीवित अथवा मृत व्यक्तीशी काही संबंध नाही. तसा असल्यास तो निव्वळ योगायोग समजावा, म्हणजे डिक्लेमर झालं. आज एक सत्यकथा किंवा एक आज तुम्हाला भूताच्या बाबतीत थोडा विषय सांगायचाच. लय दिवस झालं म्हणलं, तुमच्या कमेंट येत होत्या, म्हणलं काय नेमका विषय असतो जरा होऊनच जाऊन द्या. <clears throat> आम्ही जिथं राहतो तिथून एक दहा बारा किलोमीटरवर केडगाव चौफुला म्हणून हे गाव आहे, केडगाव चौफुला फेमस आहे एकदम. व्यापारी बाजारपेठ आहे, रेल्वे आहे, पु पुणे आपला पुणे सोलापूर नॅशनल हायवे क्रमांक नऊ तो पण आहे. दौंड तालुका म्हणलं ना की माझ्या हिशोबाने कमीत कमी चार पाचशे तर नोंदणीकृत आहे, पण हजारी गुऱ्हाळ असते ना बा. गुऱ्हाळ म्हणजे आपले गुळ तयार करायची गुऱ्हाळ, हा लई. आणि ही जी गुऱ्हाळ आहेत ह्या गुऱ्हाळांची एकदा शासनामार्फत त्याच्यावर जे कामगार आहेत हे बऱ्याच अंशी बांगलादेशी आहेत. कुठला तपास नाही त्यांचा, हे नाही काय नाही, याच्यात गपचीप राहत. ती काय कोणाला अजिबात एखाद्याने त्याला शिवी दिली तरी गप बसायचं बिचारी, तो विषय नाही. पण सध्याचं वातावरण बघता काही घातपात होणार आपल्या इथं, हा विषय, बाकी काय नाही. ह्या दौंड तालुक्यात गुऱ्हाळात गुळ उत्पादित होतो, कुठं जातो तुम्हाला सांगतो. बऱ्याच अंशी बराचसा गुळ बाजारपेठेत जातो विक्रीसाठी, बराचसा गुळ हा दारू निर्मितीसाठी जातो दुसऱ्या राज्यात, बराचसा गुळ हा खाण्यासाठी चांगला, काय आयुर्वेदिक आहे काही नाही. आता नवीन पोर आल्यात मार्केटमध्ये, त्यांनी अशी गुऱ्हाळ टाकल्यात की पूर्ण ऑर्गॅनिक, हां त्यात पावडर टाकायचे नाही काय नाही काय नाही. तो गुळाचं एक किलोचं पॅकिंग डायरेक्ट गुजरात, गुजरातला गुळ लय खपवतो. असं त्या ठिकाणी अशोक रुपनवर म्हणून ड्रायव्हर आहे, एक्केचाळीस वर्षाचा, आणि गाडी भरली बा, दहा चाकी टाटा होती. गुळाची खेप घेऊन त्यांच्या ते गुजरातला निघाले. आता गुजरातला जाण्याचा मार्ग त्यांचा तुम्हाला सांगतो, नाशिकवरून एक कोपार्डा घाट लागतो, गुजरातमध्ये आहे कोपार्डा, आणि पुढं वापीला जातो तो रस्ता. ते गुजरातवरून बाहेर निघण्यासाठी दोन, एक सापुद्रा आणि एक कोपार्डा, अशी दोन गाड्या. सापुद्रा लय मोठा आहे आणि त्या ठिकाणी चौक्या, आर टी ओ बिरटी ओ असे. आणि तिथल्या आर टी ओचं एक खासियत तुम्हाला सांगतो, लुटीत नाही जास्त, नियमाबोटले ठेवतात, लाच कमी घेतात. हे पण तुम्हाला ड्रायव्हर लोकांना माहीत असेल, ज्यांनी कोपार्डा लाईन केली किंवा ज्यांनी गुजरात लाईन केली, या लाच कमी घेतात ती. हां, ॲडजस्टमेंट इकडं अलीकडच्या गाड, अलीकडचा गाठ जो कोपार्डा आहे तिथं तर हीच नाही, म्हणजे आर टी ओच नाहीत. त्याच्यामुळं तिथं हेवी ओव्हरलोडिंग हा प्रकार चालतो. बऱ्याच वेळा काही मंत्र्या संत्र्यांचं दोन नंबर पण चालतं, जाऊन ते आतला विषय.
त्या घाट इतका भयानक आहे की तिथं आत्तापर्यंत हजारो लोक मेल्यात तुम्हाला सांगतो. Passenger, truck driver, truck cleaner, कारवाली, अमकी तमकी लाकलापडी. आदिवासी बहुल एरिया आहे, साईडला सगळं जंगल आहे आणि त्या ठिकाणी त्या गाठात असं एक बेसूरपणा जाणवतो. जाताना गेले, त्यांच्याबरोबर होता सतीश. सतीश म्हणजे सत्या म्हणायचं त्याला, पोरगा दहावी नापासच पण चॅप्टर सारखा गुटखा बिटका आणि की क्लीनर शक्यतो अशी डोकं लागते तुम्हाला, क्लीनर किंवा करणं एवढं सोपं नाही. तो म्हणला मी येतो. आता हे जे अशोकराव आहेत त्यांनी घेतला बरोबर, त्याला गाडी भरली, गाडी गुजरातमध्ये नेऊन खाली केली आणि तिथून माघारी यायला निघाली. आता त्यांना माघारी येताना दोन बाडी मिळाली. नंबर एक, सकाळ पेपरचा कागद होता बघा. सकाळ पेपरचा म्हणजे मिल असती, छपाई मिल. आपल्या इथं आपलं माऊलीची पालखी जाते ना हडपसरच्या पुढं, त्या ठिकाणी सकाळची ही आहे वडकी नाला आहे बघा, वडकी नाला लोकांना माहिती आहे काय तिथल्या लोकल. ते सकाळ त्यांचा कागद होता, काय असं पाच सात टन दहा टन. आणि दुसरं म्हणजे नाशिकमध्ये तेलाचे डबे खाली करायचे होते पाच टन, असे दोन डबल वाडे मिळालं. <coughs> भरलं बुवा, निघाले. आता कधी कधी गाई गडबडीत अमकं तमकं, आपण काय रोज कॅलेंडर बघत नाही, सणावाराला बघतो किंवा आज काय विशेष कोणाचा पुण्यतिथी, कोणाचा जन्मदिवस हे बघतो. त्यांनी त्या दिवशी आमुष्या ही बघितलंच नाही, त्याच्या डोक्यात बी नाही विषय तो. निघाली. कोपर्डा घाट राहिला होता आठ किलोमीटर तिकडून येताना, महाराष्ट्र शिरायचं ना आता. आणि कोपर्डा वा ओलांडल्यावर तुम्हाला सांगितलं तीस पस्तीस किलोमीटर लगेच बाउंड्री, चेकपोस्ट आहे. गुजरात पोलीस लागतं आधी आणि पुढं आपलं पोलीस लागतं चेकपोस्टला. गुजरात पोलीसमध्ये चांगल्या अत्याधुनिक कंपनीची जीप आहे, एक तेरा चौदा जण असतात तिथं पोलीस स्टाफ. महाराष्ट्रात खुर्ची एकटाच स्टाईलमध्ये बसलेला असतो आपला कॉन्स्टेबल. एक सुमो असती ती बी ढकलून चालू करावं लागते कधी कधी. हाही परिस्थिती तुम्हाला सांगतो. तिथून निघाले, आठ किलोमीटर कोपारडा होता. तवर एका डाब्याच्या पुढं म्हणले जेवायचं का थोडं थोडं. मग त्यांनी डाळन डाल तडकान रोट्या घेतल्या बा दोन तीन. थोडं रात्रीचं बसायचं डा ड्रायव्हिंगवर म्हणल्यावर भरपूर कचून खात नाही ड्रायव्हर कधी, असा विषय असतो. लाईटली लाईटली हाणला, म्हणले चला. गाडी तर उभी केली होती डाब्याला, डाब्याच्या पुढं रस्त्याला लागायचं. त्या ठिकाणी एक बाई उभी होती, पण ती लाईटीचा तिकडून तो प्रकाश तिच्या तोंडावर पडला ना, ती बाई सुरुवातीला दिसताना तृतीय पंथीसारखी दिसली. कसं म्हणजे की लाली थोडं चमक चेहऱ्याला असं थोडं वाटलं तसं, नीट बघितलं तर तृतीय पंथी वगैरे कुणी नाही, ती बाईच होती. बरं असून द्या.
ती आली गाडीजवळ, मी दादा कोपारड्याला सोडा ना, गाठाच्या पुढं सोडा ना, तिथं घर आहे माझं बरं का. आता ड्रायव्हरचं असं आहे, अंधार पडल्याच्या पुढं ड्रायव्हर पॅसेंजर घेत नाही. दोघं तिघं हातात डब्याच्या पिशव्या अमकं तमकं तर असे तर अजिबात घेत नाही. आता कारण म्हणजे असे लोक लुटारू असतात, असे लोक वार करून पिस्तूल अनेक गटा काढल्यात. त्यामुळे अंधाराचं दोघं तिघं असताना ड्रायव्हर एकटा असताना पॅसेंजर कधीच घेणार नाही तो, असा विषय असतो. दिवसा गोष्ट वेगळी. हे दोघं होती आणि ती बाई एकटी होती. ते अशोकरावनी का नाही म्हणायचे, आता हसा त्या मला, बसा बसा तीस रुपयाला पडत्या. ठीक आहे म्हणजे काय अडचण. बसलं भाऊ. हे ड्रायव्हिंग सीटवर बसले, उदबत्ती काढली पुढली, गाडी चालू केली. आणि सांज वेळ अशी असती की ड्रायव्हर हा शंभर टक्के संध्याकाळी स्टार्टर मारला किंवा काचा पुसल्या पुढून त्यांनी त्यांनी पुसल्या काचा आणि उदबत्ती लावायला गेला. पहिली काय काळी पेटून तशीच साईडला निघून गेली. दुसरी काळी पेटावली, उदबत्ती लावली, उदबत्ती म्हणजे अशी पेटली, टेकावली तिथं, जशी देवापुढं टेकावली उदबत्ती येजून गेली, उदबत्ती काय लागली नाही. ह्यांनी पण एवढं डोक्यात घेतलं, मग हाणलं स्टार्टर, स्टार्टर हाणला, एअर प्रेशर बघितला, फर्स्ट डा खाल्ला आणि ते बाईकडे त्यांचं लक्ष गेलं. तर बाई ही एकटक गडीभर त्या रस्त्याकडे बघायची, गडीभर त्या सत्याकडे बघायची, गडीभर रस्त्याकडे बघायची. ड्रायव्हर तिच्या डोक्यातच नव्हता. आता ड्रायव्हर हा बारा नाही बारा हजार ठिकाणी पाणी प्यायला माणूस असतो, लय हुशार. हा ती उगं नाईन्टीमुळं फाकाळत्यात तुम्हाला सांगतो, नाही तर ड्रायव्हर इतके हुशार असतात ना मापा. एखादा व्यवसाय जर ड्रायव्हर उतरला ना तर त्या त्याच्या फिरण्याचा आणि त्याला द जमत बी नाही एका जागेवर बसून. त्याला जर म्हणाल ना तुला पाच लाख देतो आणि तू पॅकेज देतो, म्हणजे एका खोलीत चार बाय चारमध्ये काम कर, माझा जाळ झाला म्हणून तिकडं. वेगवेगळ्या कुठे चहा चांगला मिळतो, कुठं नाश्ता चांगला मिळतो, कुठं जेवण चांगलं मिळतं, कुठं पोत्याबाई मिळती, कुठं झाडाच्या मागं मिळती, कुठं पैसे द्यावं लागतात, कुठं काय. ही ड्रायव्हरला मग ते जिंदगीच वेगळी ड्रायव्हर. आणि ड्रायव्हर जिंदगी नशा आहे ध्यानात ठेवा, ते एक व्यसन आहे. त्याशिवाय स्टिअरिंगशिवाय माणूस राहू शकत. त्यांनी स्टिअरिंग हातात घेतले ना ते लाईफ टाईम स्टिअरिंगमध्येच राहणार असंही झालं. ती बघितलं आयलं म्हणलं हे वेगळं दिसतं. आणि रात्रीचा विषय असा असतो की पुढचं व्यवस्थित दिसण्यासाठी आतली सगळी लाईट बंद केली जाते. ड्रायव्हर लाईट केली बंद, गाडी झाली चालू. आता सात आठ किलोमीटरवर काय काय लागत आहे, गाठ चालू होणार होता. त्या सात किलोमीटरमध्ये पंधरा वीस मिनिटात शे ड्रायव्हिंग बघत पुढून लाईट आली की ड्रायव्हरचं लक्ष इकडे इकडं गाडी बघता दोन लेनचा रस्ता आहे. सहज त्या बाईकडं होतं, सत्याकडं होतं. त्या बाईने त्या सत्याच्या हातावर हात ठेवला, बसलेल्या बाईने बरं का. हातावर हात ठेवला की म्हणलं हे काय जुगाड जुळते का काय आहे? आणि आतली गोष्ट सांगतो कसं असतं, ड्रायव्हर लोकांच्या घरी कुटुंब असतात, बायका असतात, सगळं काहींना पंधरा पंधरा एम पी यू पीवाल्या तर पंधरा पंधरा दिवस घरी जाता येत नाही. मग चालून आला ना तर दोनशे झटका रस्त्याने हाणत्यात पुढं चालतात, असा विषय असतो. याला म्हणलं याचं तर काम होतं काय ना आज, आता आले चालून आता शिकार. आणि मग ह्यांच्या काय डोक्यात नव्हतं, म्हणलं आपलं चालायचं आता, डोक्याला ताण नाही करायचा. अशोकराव गाडी चालली आणि अशोकराव वैयक्तिक असल्यामुळं अनुभव पाठीशी होत्या, पण सत्या याडसर होतं, त्याला कळत नव्हतं काय की बुवा कुठं वाळलंय कुठं वलय, ही ते डोक्यात पाहिजे माणसाच्या. जसा चार पाच किलोमीटर गाडी गेली ती सत्या झालं गरम, त्या बाईने हात ठेवल्यामुळं गरम झाले हो, पडून गेली. लाईट आली ना की त्यांचं लक्ष गेलं सहज. मग यांनी सरळ हळूच आपला वारसाच्या हाती का डावा हाताचा डा डावाच्या वर एक आरसा असतो, तुम्हाला सांगतो, तो आरसा असा असतो, पट्टी आरसा म्हणतात त्याला, अशी पट्टी असती. ड्रायव्हरचं डोळ्यात ड्रायव्हरला बरोबर जगदीत आ लावायचं आहे, ते डोळं बरोबर दिसणार, चेहरा डोळं चेहऱ्याची हालचाल बघता स्टेरिंग. काय काय लोक म्हणतात ड्रायव्हरला लय लहान आहे ती खरं, म्हणजे नालायकी ती खरं आहे तुम्हाला जाऊन. हा ते सुमो बिमो आपल्या ट्रॅव्हल बिवल येतात ना, हे बऱ्याचशा बायांच्या ड्रायव्हरची लफडी अशी जुळतात आरसा लावून, तुम्हाला नाही माहिती. बाया कुलाळती गाणं असतं, नजरेला नजर असती, वाटलं झालं सगळं. हां पुढं लय मर्डर बिर्डर होतात त्यातून. ह्याने आरसा लावला त्या बाईच्या डोळ्यावर अशोकरावने, का हालचाल जाणून घेण्यासाठी. पण त्या अशोकरावला काहीतरी वेगळं फील यायचं, वेगळं म्हणजे असं उठाय बिटायचं नाही, त्याला फील कसलं यायचं बघा, आणि ही बाई वेगळी दिसते थोडी, म्हणजे ही त्याचा चेहरा आहे अक्षरशः तुम्हाला सांगतो, एखादी जर पतिव्रता बाई किंवा एखादी जर नवरा जिवंत असलेली बाई जर मेली आणि ती जर आंघोळ घालून त्या तिरडीव सजावली, त्याला जर पावडर लावली, तुम्हाला माहिती आहे प्रेताला लावलेली लिपस्टिक, प्रेताला लावलेला शो कधी गोड दिसत नाही, कधी चांगला, तो प्रेतच असतं, ती ती चेहरा वेगळाच असतो, तशा प्रकारचा चेहरा त्या बाईचा दिसायचा. आणि ह्यांनी काय लावले बी अशोकराव तर काही पितच नव्हतं. आईला म्हणलं या अवघड केस आहे, तरी ते भूत असन किंवा काय, हा कोणाच्याही डोक्यात विषय नाही. बरं असं ते थोडी पुढे गेले की ह्यांचं काहीतरी बोलणं चालू झालं बा. शे बघ सत्यात हाताने असा काहीतरी खुणावतोय, तिने काहीतरी खुणावलं आणि हाताला हात चांगला एकमेकांनी गठ्ठ धरला. तो मोठ्याने मानला बा सत्या, तुम्ही ले का अरे बा, थंड थंड रक्ताचा प्राणी कोण असतो, साप असतो, त्यांना ठेवा. आता गारे म्हणलं म्हणलं काय अवघड, आपण एखाद्या बाई हातात आलं तर म्हणतो अयो सो हॉट, ती वेगळी तुम्हाला नाही कळायचं आतलं हॉट बीट कायच नाही, ही गार लागायचं. मग सत्या म्हणला उस्ताद थांबावं लागतंय, काही करा पण थांबावं लागते. हां, अरे म्हणलं साडेनऊ दहा वाजून गेले यार, आपण कवर थांबणार नाही रे, थांबावं लागतंय. आणि म्हणलं हे बघ आपल्याला चढ नाही, ड्रायव्हरचं एक टेक्निक असं असतं, गाडीने मोसम धरला एकदा आर पी एम व्यवस्थित असलं आणि घाट असलं ना, चढत्या घाटाला ड्रायव्हर कधी थांबत नाही, ध्यानात ठेवा, कधीच थांबणार नाही तो. मोसम कट झाला ना लईच घालायची पाळी असते, जॉईंट तुटून जातो फार. तो थांब म्हणला गाठाला नाही उतरलं गोष्ट ठीक, सपाट रस्ता असून दे. म्हणला गाठ चालवायच्या आधी ते अलीकडं पुढं हॉटेल दिसतं ना, त्या अलीकडं हॉटेलमध्ये पुढं थोडं थोडं एक दोनशे मीटर होतं का, जवळ घर हॉटेल काहीतरी थोडंसं लांब असलं म्हणजे ते एक आधार असतो ध्यानात ठेवा, की काही मोठ्याने वारलं तर तिथं ऐकायला जातं. साईडला जागा होती, घाट चालू व्हायचा होता, घेतली साईडला. अजूनही तुम्ही कधी गेला तर त्या कोपर्डा घाट तिकडून येताना वर चढण चढत असताना एक दोन क्रेन साईडला उभ्या अशा ॲक्सिडेंटच्या गाड्या ट्रक उभ्या आहेत त्या ठिकाणी, हॉटेल एक त्या ठिकाणी, अरे दोनच हॉटेल बारकाली बारकाटून त्या गाड्या उभ्या आहेत तिथं, ॲक्सिडेंटच्या गाड्या उभं, तिथल्या त्या काचा, त्यातले ते बॉनेट, त्याच्यावर ते रक्ताचे सांगाळलेले डाग, भयानक असतं ॲक्सिडेंटची गाडीवर काढणं म्हणजे. त्या गाड्या लावल्या आहेत. त्याच्या अलीकडे दोनशे मीटरवरती उभे राहिले, डाव्या साईडला दाबून घेतली गाडी, लावली साईडला. यांना माहिती होतं काय करणार आहे. खाली टूल बॉक्स असतो, म्हणजे पानं बिनं डॅक राहतात, त्यातून त्यांनी पोतं काढलं. आलो तुम्हाला पाच मिनिटात. हां, तो मला मोबाईल घे, टॉर्च, ह्याने मोबाईल घेतला, तो ती बाई खाली उतारली. म्हणजे त्यांचं शॉट ठरला होता, काय पैसे देऊन देवाण घेवाण भाऊ, त्यांचा असा विषय होता. आणि यांनाही काही श शंका नाही, काय नाही काय नाही, चालतंय. बाई चित्र ती खाली उतरस्तोवर ही पटकून खाली उतारली आणि ह्या साईडला एक आरसा असतो ते दिसत होती. ड्रायव्हर अशोकराव त्याला खाली दोघं उतारल्या, म्हणला इचू काटा बघ रे, इचू काटा बघ. याचा अर्थ असा होतो की प्रत्येक रस्त्याच्या साईडला शेवट पाणी, डोंगर असतात बारकालं, जाडी असते त्याच्यात पाणी अख्खं वाहून जायला मोठा एक कॅनल टाईप अशी अशी खोली असती, गवत वाळून गेलेलं सगळं, आणि वाटा असतात अशा पाऊल वाटा. ती बाई मागं चालली, हा पुढं चालला, बाई मागं, आणि किती ते चढण चढली तिथून लयत लयत तीस मिनिट चाळीस फुटाव जवळ लय लांब यायला, तिथंच तिथंच ते पोतं घेऊन गेला. मला आता पोतं शॉर्ट होईना आपला ओकेमध्ये, पोतं हातारलं तिथं, पण त्यांनी एका हातात पोतं एका हातात त्याच्या त्या सत्याच्या मोबाईल होता का, तर जिथं पोतं टाकायचं किंवा आपण साईडला बघतो ना तिथपर्यंत त्याला आठवतंय सगळं. त्यांनी मोबाईल टॉर्च केला की जिथं बुवा एखादा साप इचुकाटा असो नाही, म्हणजे साप असो ना एखादा, म्हणून फक्त चेक करायचं तेवढं, बाकी काय डोक्यात नाही. ते बघितलं, वाळलेली पानं होती खाली, कार चाळ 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 त्याचा आवाज निघत होता. टाकलं पोतं तिथं, खाली पोतं टाकलं, मोबाईल चालू मानला हातात, आणि बाई माझ्या शेजारी उभी मानला इथं. हां, फुल मूडमध्ये म्हणला, इतका मूड जबरदस्त की असं शरीर गरम झालं होतं म्हणला माझं. हा, आणि तिथून आता त्याला वाटलं मजा येईल, मजा, स्वर्ग सुख मिळणार. ती पाठीमाग बाई होती, तिथं बाईचं त्याने लुगडं असलं, लुगड्याचं असं साईडने असं पुढे मिऱ्या घालतात बघा, आणि साईडने आणि खाली पाय असतात ना. ते बघितलं तर त्याला त्या फक्त ते मिऱ्याच दिसायच्या, पायच दिसाना. तिकडं बघितलं तर ती तिकडं पाय होत दुसरीकडं. वर बघितलं तर बाईचा निळसर निळसर चेहरा, लालसर डोळे, आणि चेहरा असा बेसूर दिसल्यावानी, आणि उलटं पाय तिला. पाय उलटं म्हणलं ना की याचं ते नागोबा फार I C यूमध्येच, ते विषयच नाही, त्याचा विषयच संपला तुम्हाला सांगतो. अर त्याला शॉक बसल्यासारखं झालं, शॉक बसला, अयो केलं त्यांनी मोठ्यानी, म्हणजे त्याला क्लिक झालं त्याच्या मेंदूला की हिथं कार्यक्रम फासलाय. ती वासना बिसना गेली बोसाड्यात, म्हणला जीव वाचवा असं म्हणूस तर त्याला जी अशी जोरात थाप मागून पकडायसाठी धरली, जी मागून धरला असा तर खाली इथपर्यंत त्याचा शर्ट असा टारटार फाडीत नेला. पण ही आता नवाट पोरग तुम्हाला सांगतो, अठरा एकोणीसचं अशा चपळाईन निघालं, एक जागा दडाकलं, ठेसकाळलं, पडता दगाड दगाड असलं होतं तिथं गुडघा फुटल्यावर झाला, इतकं दड फडत आणि राम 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 म्हणत त्यो ते पोतं ते गेलं दिलं सोडून, पण मोबाईल धरला होता हातात त्यांनी, तिथं आला तो राम राम म्हणतो ना, ती दडफडत म्हणलं की यांनी पाहिलं ना अशा स्टार्टर मला गाडी चालू ठेवली. जसे ते गाडीत बसणं, तो गाडीत बसायला लागला तरी त्यांना त्याला दिसलं की ती पार जवळ आली, ती एका क्षणात आली, चलत नव्हती आली, तिथून गुप्त डायरेक्ट इथं उपस्थित जवळच. हा गाडी रथ मानत्यात, गाडीत जसे बसले तसं तिचा काय चाललं नाही, ती लगेच ते लगेच आध बसला, दरायला लावून घेतला, आणि ती बारीक एक असं असं करायचं असतं ती बी वर घ्यायला लागला. गाडी निघाली, राम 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 राम. तसा आत बसला अशोकराव म्हणला फॉल्टे काय ते राम काय म्हणू नको, राम राम म्हण, जय हनुमान म्हण, जय हनुमान, बजरंग बली म्हण, बजरंग बली म्हण. हे असं चालू केलं त्यांनी. निघाली गाडी. आता गाठ चढायचं आहे, गाडी काय पळते काय, हा सेकंड थर्ड सेकंड थर्ड गाडी निघाली. एक ठिकाणी डाळ आला होता, काय डाळ आला उतार, डाळ डाळ जिथं आला कोपारड्याचा अलीकडं, तसं तुम्हाला सांगतो गाडी चांगली पस्तीस चाळीस लोडची गाडी ट्रकातली दामाने चालत्यात अशी पळत ना. तर ह्यांनी अशोकरावचं दाडच नाही झालं, पण त्यांनी त्यांनी क्लिनर साईडला एक आरसा असतो बघा, त्याच्यात बघितलं अत्यंत स्पीडने ते बाई गाडीबरोबर ती गाडी बाई पळत होती जोरात अशी, इतकं बेसूर केस बिस सुटलेली काय लय बेकार. अकरा सव्वा अकरा टायमिंग झालता. ह्यांनी काय नाही विषय नाही घेतला काय, देवाला परत उदबत्ती पेटावली त्यांनी, हे केली. सत्याची अवस्था अत्यंत वाईट झाली ती अशी झाली की हे असं कापर भरले थरथर थरथर कापायचं. यांनी सहज हात लांब करून त्याचा हातपाय दाबला असा चांगला फणानून त्याला ताप भरला होता आणि असा कंप सुटला होता शरीराला. मग ती बिसलरीची बाटली ते अर्धे दोनच गोट पाणी होतं त्याच्यात, त्याला पाणी पे, त्याला पाणी पाजलं आणि झोप म्हणली. कंबाळ होती म्हणजे कांबळ आपली रग, त्याने आपलं हे केलं आणि तिथं झोपला कुडकुडत त्यो.
ड्रायव्हर चालू. हे असले प्रसंग ड्रायव्हर नशिबात येतात. तिथून तो घाट पास केला. घाट पास खा केल्यावर पुढं वीस पंचवीस किलोमीटर गाडी गेली की नाशिकच्या अलीकडं फाटा आला एक. त्या फाट्यापाशी थांबले. गाव होतं तिथं, मंदिर होतं, बेस्ट जागा होती त्याची सगळी गाव छान, मंदिर बारकं पुढं ही. त्या ठिकाणी थांबले. आम्हाला इथं आपल्याला थांबायचं. थांबले साधारण साडेबारा बारा बारा वाजले असत्यान. देवाच्या दारात तिथं थांबले. गाडी साईडला दाबून घेतली, त्याचा अंगारा काढला, त्याला लावला, तिथं झोपले रात्रभर. एक नाही दोन नाही कोणाची. गाडीतून एक पाण्याची बाटली घेतली आणि बिस्किटचं पुडं होतं, ती एक एक खाल्ला, त्याला दिला थोडा खायला, ती काय खायना दोन बिस्किटं बी. सकाळ झाली ब्रह्ममुहूर्तानंतर ते पुजारी आले पाच वाजता. म्हणले आमच्या बाबतीत असं असं घडले जरा. म्हणले आमावश्या होती रात्री, तेव्हा यांच्या डोक्यात आला आमावश्या होती, आपण नारळ फोडला नाही, आपण गाडीला काहीच गुलाल व्हायला नाही, काय नाही, हे त्यांच्या डोक्यात होतं अशोकरावच्या. बरोबर म्हणजे चुकलंच गाड्या. पण त्या मंदिर जे होतं, ह्याचं मंदिर होतं बा, गणपतीचं मंदिर होतं. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने त्यांनी सकाळ सकाळ दहा पाच लोक अजून आले, सकाळ सकाळ आंघोळ करून त्यांनी ते आरती बिरती त्यांनी सगळं घेतलं व्यवस्थित, बसले ना तिथं. आणि हे जरा नेहार झालता गडी, शांत झालता. ते इतका घाबरला की मला फक्त ते उलटं पाय आणि तिथं तोंड लय बेकार होतं सडल्यावानी, एवढं त्यांनी बोललं, पुढचं काय आठवत नाही म्हणला. असा विषय झाला. निवड अरे म्हणले ती भूत हाडळ कोणतंही आतृत आत्मा असन त्यांनी झलक दाखवली आणि आपल्याला तिथून निघायचं. तिथून ते घरपोच घरी आले. अशा प्रकारे ही घटना आमचे सप्राबरच म्हणा त्यांनी आपल्याला व्यवस्थित विषय सांगितला, असं असं होतं. पण तो तेव्हापासून ते म्हणले आमोशाचं मी खेपट टाकीत नव्हतो, असा विषय त्यांनी केला. तुम्हाला ही घटना जर बरी वाटली असेल तर एक लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरिमाऊली.